राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त Rajkiyalive वर.
पण आपला स्वभाव असा आहे की आपण कोणावर टीका टिप्पणी, खालच्या भाषेच्या तळावर जाऊन बोलणं, कोणाला तरी अपमानित करणं हा काय आपला स्वभाव नाही. प्रत्येक गावामध्ये केलेलं काय काम आहे ते काम लोकांच्या पुढे मांडून बाबा भविष्यामध्ये काय करायचं आहे ते सांगून मतं मागण्याचा प्रयत्न केले. अनेक दिवस मी या निमित्तानं करतोय आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या लोक सगळ्या ह्या भूमिकेला देत असतात. म्हणजे अगदी कुठल्याही गावात गेलं तरी आता तुम्ही तुम्ही कमी बोलला पण बाकीचे लोक ताकदीने सांगतात बाबा हे काम झालं, हे काम झालं, किंबहुना जे काम झाले ते बहुतेक आपल्या पार्टीच्या माध्यमातून झाले असं म्हटलं तरी काय होणार नाही. आज तांदळगावमध्ये आल्यानंतर तुम्ही सगळे एकत्र बसलाय. मला वाटतं की आपले गट तट विसरून काही लोक उमेदवारांना आता विठ्ठल साहेब आल्यामुळे काही लोक आपल्याला मदत करतील अशी परिस्थिती आहे. तुम्हाला फक्त विनंती मी एवढीच करायला आलोय की जे सगळे लोक आज या आपल्या विचाराबरोबर या दोन्ही उमेदवारांच्या बरोबर येण्याचा प्रयत्न करतील त्यांना आपलं सामावून घ्या. आम्ही काय तुम्हाला अंतर देणार आहे किंवा तुमचं काम होणार नाही अशी काय आमची भूमिका अजिबात नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन उलट जर त्यातनं काही गावाचं चांगलं होणार असेल, आम्ही जर तुम्हाला आणखीन मदत करणार असेल तर गाव चांगलं करण्याच्या दृष्टीनं आपल्याला जे काही करता येईल, माझं काम आहे विकास कामं देणं ही माझी जबाबदारी आहे. या पुढच्या काळामध्ये आपल्याला राहिलेली सगळी कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीने जर काय आपण सगळे एकत्र आलो, जर ही तुम्ही तुमच्या सगळ्यांची एकी जर ह्या दोघांच्या विजयामध्ये महत्वाची भूमिका बजावणार असेल आणि तुमच्या सगळ्यांची एकी ह्या गावच्या विकासासाठी कुठे उपयोगी पडणार असेल तर आपण सगळे काय जी लोक मदत करतील त्यांना बरोबर त्यात श्रेय मग आता ते काय परत भीती वाटायला चालू होती, वाढलं तर मग ह्याच्यावर वाढलं का त्याच्यावर वाढलं का, तर ते माझं मी हा मताचा कार्यकर्ता आहे की ते श्रेय सामान्य माणसांना जात. त्यामुळे मला असं वाटतं की ते श्रेय एकदा सामान्य माणसांना देऊया आणि ह्या दोघांच्या विजयामध्ये आपल्या तांदळगावनं महत्वाची भूमिका बजावी अशी मी विनंती या निमित्ताने करायला लागलोय. आता शेवटच्या दोन दिवसात प्रचार अपप्रचार खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे तुम्ही जर बघितलं आता पुढच्या पार्टीची अडचण अशी आहे, समजा तांदळगावला आले काय केलं म्हणून सांगायचं काय नाही. आता गेलं पंधरा दिवस झाले त्यांच्या प्रचाराची रणनीती बघतोय, ते त्यांनी एक पाच सात अकाउंट काढले, अनिल भाऊंना शिव्या द्यायच्या, उमेदवारांना शिव्या द्यायच्या, मला शिव्या द्यायच्या. काल तर पळशीमध्ये एक कार्यक्रम झाला आणि मी सभा होण्यापूर्वी तिथे एकानं प्रेस घेतली होती आणि त्याच्यामध्ये अनिल बाबांनी काहीच केलं नाही, सुहास बाबांनी काहीच केलेलं नाही, या मतदारसंघात बाकी कोणी काही केलेलं नाही. ते आम्ही माहिती झाली त्यांनी मागितले, असं झालंय तसं झालंय हे झालंय ते झालंय, म्हणलं अगदी खरं आहे म्हणलं आता काय आम्ही काहीच केलं नाही, न काय करताच आमचं चाललंय म्हणलं सगळं. आणि परत ह्यांचं काय नाही, म्हणजे एका बाजूला असं म्हणायचं की ह्यांनी काही काम केलेलं नाही, दुसऱ्या बाजूला म्हणायचं जे केले ते आमचा मुख्यमंत्री वर बसलाय आणि त्या मुख्यमंत्र्यांची सही झाल्याशिवाय आम्हाला काही करता येत नाही. म्हणलं अगदी खरं आहे म्हटलं. आता तुमचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही दोनशे बेचाळीस जण सहकारी आहोत ना, आणि आम्ही सगळे दोनशे बेचाळीस आहेत म्हणून आपले आदरणीय मुख्यमंत्री साहेब आहेत. आणि शेवटी असं आहे की त्यांना माहिती आहे ना कोणाचं काम करायचं कोणाचं नाही करायचं. जरी सगळं त्यांच्यापर्यंत गेला असतं तरी त्याचा मंजुरीचा पाठपुरावा करणं, मंजूर करणं, धडपडणं हे सगळं करत असताना त्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते म्हणून ते काम करत असतो. ते आता त्यांच्या सहीला गेलं, आता सगळं शांतते चालू असताना उगाच वितुष्ट निर्माण करायचं. मग मी काल त्यांना आपल्या भाषणात म्हटलं की बाबा आम्ही सगळे बरोबर आहोत म्हणून सगळी सत्ता स्थापन झाली. आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते लोकांनी निवडून दिलेले आमदार आज आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहेत. आणि मग त्याला आपलं तू भाऊंच्यावर बोलू नकोस, तुला काय शिव्या शब्द द्यायचा आहे तुला आम्हाला दे, आमच्या उमेदवारांना दे. प्रघात आहे संस्कृती की गेलेल्या माणसावरती काय भाषण करू नये. त्याला म्हणलं त्याला म्हणलं बाई तुझा जरी मुख्यमंत्री असला तर म्हणजे ते मुख्यमंत्री आज आम्ही सगळे बरोबर आहोत म्हणून आम्ही एकत्रितपणे काम करतोय, शांततेत काम करतोय. आता त्याचं क्लिप तोडल्या आणि सुहास बाबरांचं मुख्यमंत्र्याला चॅलेंज, एकेरी उल्लेख. आता ते एकेरी उल्लेख मी केला पण त्याला केलाय ज्यानं पत्रकार परिषद घेतली, ज्यानं माझ्यावर टीका केली, ज्यानं अनिल भाऊंच्यावर टीका केली, जो खालच्या थरावरती भाषण करतो त्याच्यावर एकेरी उल्लेख मात्र मी केलाय. तुझा म्हटलंय मी. एकेरी उल्लेख म्हणजे आपण काय त्याला शिव्या शब्द दिला नाही तुझा, पण मुख्यमंत्र्यांचं कुठं अनावर आता ती सांगायला काय नसल्यामुळं गेल्या या दहा पंधरा वर्षात काही काम कुठल्या गावात केलं नसल्यामुळं असं काहीतरी तुम्हाला ते सांगून आता अपप्रचार करण्याची शक्यता दाट आहे, तर तुम्हाला थोडं सावध राहावं लागेल. आता ही तुम्हाला सांगायचं कारण असं आहे की उद्या परत तुमच्या गावात तीच होणार आहे. आता समजा बापू नव्हते विधानसभेला आपल्या बरोबर, ते कोणातून सांगायचं बापूंनी उलट चालू केले बरं, बापू नुसतं बैठक केलं होतं. परत आणि कोणाचं नाव घ्यायचं, त्यांना असं चालू केलं बरं, त्यांचं चालू केलं, सुहास बाबर फुटलाय बरं. म्हणजे ह्याच्याशिवाय आता त्यांना प्रचाराचं कसलंही साधन राहिलेलं नाही. तर ह्या कुठल्याही गोष्टीला बोलू नका. माझा तुम्हाला शब्द आहे की अत्यंत प्रामाणिकपणे ही लोक या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम करण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही सगळ्या उमेदवारांची तुलना करा, दोन्ही उमेदवारांची तुलना करा. आता मी कोणाला टीका करायची म्हणून नाही, पण आता दोन्ही उमेदवार आपले झेडपीच्या.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच Rajkiyalive वर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.